आमदार बाळासाहेब आजबेंना डोकेदुखी ठरू शकते फोर डी. धस, धोंडे, दरेकर, डोके. वंचित बहुजन घटकांना सोबत घेऊन जाणारा चेहरा म्हणजे बापूसाहेब डोके. गेल्या अनेक वर्षापासून आपल्या आष्टी तालुक्यामध्ये थ्री डी ने राज्य केले. यामध्ये माजी आमदार साहेबराव दरेकर हे पाच वर्ष आमदार म्हणून राहिले, तर माजी आमदार भीमरावजी धोंडे हे वीस वर्ष आमदार म्हणून राहिले, तर माजी मंत्री सुरेश धस हे देखील पंधरा वर्ष आमदार म्हणून राहिले. परंतु सध्या होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस बापूसाहेब डोके आता निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यांनी जवळपास आष्टी, पाटोदा, शिरूर मतदारसंघ पिंजून काढला आहे. मराठा आरक्षणामुळे ओबीसी आणि मराठा वाद पेटला असून या वादामुळे नक्कीच कोणाला तरी फटका बसू शकतो. जरांगे पाटलांना मानणारा मोठा वर्ग आहे. मनोज जरांगे पाटील यांचा बारा ऑक्टोबर रोजी नारायणगडावर दसरा मेळावा आहे. जरांगे पाटील या दसऱ्या मेळाव्यात काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. झुंज मराठीने बापूसाहेब डोके यांचा संपर्क दौऱ्याचा आढावा घेतला असता त्यांनी आज दिनांक सहा ऑक्टोबर रोजी केळ पिंपळगाव, मराठवाडी, घाट देऊळगाव, शेडाळा, सावरगाव, वेलतुरी, तागडखेल, अरणविहिरा आदी सर्व गावात त्यांनी संपर्क साधला. त्यावेळी ते म्हणाले की मला शरदचंद्रजी पवार साहेबांनी उमेदवारी दिली तर माझा विकासाचा अजेंडा आहे. तालुक्यामध्ये सुशिक्षित बेरोजगारांना हाताला काम नाही, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. एकीकडे सरकारने लाडकी बहीण योजना अंमलात आणली खरी, परंतु दुसरीकडे महागाईने उच्चांक गाठला असल्याने ही सुज्ञ जनता या सरकारला माफ करणार नाही. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवून देणार. लाडक्या बहीण योजनेला आमचा विरोध मुळीच नाही, परंतु दीड हजार ऐवजी पाच हजार पर्यंत मदत करावी. तरी सुज्ञ नागरिकांनी आता पैशा पाण्याला बळी न पडता आपल्या कामाचा माणूस विधानसभेत पाठवून मला एकदा सहकार्य करावे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापनेपासून ते आजपर्यंत शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर एकनिष्ठेने काम करीत असल्याने मलाच उमेदवारी भेटू शकते, असा ठाम विश्वास बापूसाहेब डोके यांनी झुंज मराठीशी बोलताना व्यक्त केला आहे. Zunj marathi News साठी कॅमेरामॅन अमोल घोडकेसह संदीप जाधव, आष्टी, बीड.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस बापूसाहेब डोके हे निवड विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर संपूर्ण आष्टी मतदारसंघ त्यांनी पिंजून काढलेला आहे आणि आज ते बीड आणि अहमदनगरच्या सीमेवरील जे जे गाव आहेत त्या गावाला त्यांनी भेटी दिलेल्या आहेत. आपल्या सोबत आहेत ते. हा बापू, आज आपण अ, बीड आणि नगर जिल्ह्याच्या सरहद्दीवरील जे गाव आहेत त्या गावात आपण भेटी दिलेल्या आहेत. काय काय प्रश्न आहेत जनते?
आता बघा, ह्या बा- पहाडपट्टीचा हा जो संपूर्ण बॉर्डरचा जो भाग आहे तो सगळा पहाडपट्टीचा भाग आहे, म्हणजे जरा डोंगराळ स्थिती आहे इकडे. त्याच्यामध्ये यामध्ये याच भागात माझा जन्म झालेला आहे, त्यामुळे इकडच्या समस्या काय आहेत, अगदी रस्त्यापासून किंवा शेतकऱ्यांच्या ज्या ज्या समस्या आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, या सगळ्या गोष्टी मला लहानपणीपासून ज्ञात आहेत.
अं, बाप्पू, आपल्याला माहित आहे की शासनाने या महायुतीच्या शासनाने लाडकी बहीण योजना अंमलात आणलेली आहे आणि लाडक्या बहिणींना त्यांनी पैसे दिलेले आहेत. परंतु दुसरीकडे जर आपण पाहिलं तर दुसरीकडे अं, महागाईने उंचा गाठलेला आहे.
लाडकी बहिणीला जे पैसे दिले त्याच्या त्याला आमचा विरोध अजिबात नाही, परंतु पैसे दिलेत हे फार तुटपुंजे आहेत. द्यायचे तर मग त्यांना एक किंवा तीन हजार, चार हजार, पाच हजार अशी रक्कम बहिणींना दिली पाहिजे. आणि तुम्ही पैसे एकीकडे पैसे देता, दुसरीकडे तुम्ही गॅसचे भाव वाढवता, त्याच्यानंतर तुमचे तेलाचे भाव वाढले आणि किराणाचे भाव वाढले. जर किराणा जर दोन हजार आणि तीन हजार रुपये महिन्याचा वाढत असेल तर तुमचे दीड हजार रुपये घेऊन तर आमची बहीण काय करेल? तिची सगळी खरी अडचण आहे. जर आमच्या बहिणीला सुखात ठेवायचं असेल, तुमची खरी प्रामाणिक इच्छा असेल तर तुम्ही पैसे वाढून द्या, पाच हजार रुपये द्या ना, दिवाळीला द्या. आता पण गेले ते गेले, पण दिवाळीच्या महिन्यापासून तुम्ही पाच हजार रुपये करा. आमचं जर सरकार आलं तर आम्ही तिथं लढू भांडू, आम्ही आमदार होऊ नाही तर नाही होऊ, आम्ही आंदोलन करू, आमच्या सरकारला भाग पाडू. हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न.
परंतु अं, लाडकी बहीण योजना अंमलात आणल्यानंतर लाडका भाऊ नाराज झाला आणि या निवडणुकीच्या तोंडावर या शासनाने लाडका भाऊ योजनेची जी आर आता सध्या अं, अंमलात आणला. नेमकं काय धोरण आहे सरकार?
मी तो जी आर वाचलेला नाही, तुम्ही लाडक्या भावाला काय पैसे देणार किंवा काय हे ह्या गोष्टी मला माहीत नाही. परंतु तुम्ही लाडक्या बहिणी भावाला पैसे देण्यापेक्षा आता आमचे इथं सगळे शेतकरी आहेत, माझ्याबरोबर जे जेवढे आता इथं उपस्थित आहेत ते सगळे शेतकरी आहेत. यांना एका एकाला शंभर शंभर पोती गोण्या, दोनशे दोनशे गोण्या सोयाबीन झाले, उडीद झाले. आता याचे भाव पूर्वी खरं तर म्हणजे आज दहा हजार रुपये, नऊ हजार रुपये भाव मिळायला पाहिजे, तर तो चार आणि साडेचार हजार रुपये देता तुम्ही. तुम्ही एवढी मोठी जर तफावत असेल तर आमच्या लाड लाडक्या भावाला तुम्ही किती पैसे दिले तर त्याचे पोकळे भरून निघत नाही. त्याचा उपयोग काय? तुम्ही फक्त शेतकऱ्याला शेतीमालाला भाव द्या, फार अपेक्षा बी नाही, पण एक साधारण आठ हजारच्या आसपास जर भाव दिला तर त्यांची सगळी भरपाई निघून जाते ना त्याच्यामध्ये.
नक्कीच बापू, सध्या शेती शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. उदाहरण द्यायचं झालं तर कड्या कडासारखी बाजार समिती सर्वात मोठी आहे. कड्यासारख्या बाजार समितीत अ, उडदाला बिलकुल भाव नसल्याने सर्व शेतकरी आपल्या शेजारच्या मिरजगाव या ठिकाणी अ, त्या अ, दुकानात ते उडीद घेऊन जात आहेत. नेमकं काय यामागं काय असं?
नाही, यामागे असं तो तो स्थानिक व्यापाऱ्याचा प्रश्न आहे. कदाचित तो आम्ही आता मी जाता जाता येता येता मार्केट कमिटीला भेट देईल, तिथल्या व्यापाऱ्याशी मी बो बोलणं करेल. परंतु माझ्या मते तो जो फरक पडतो, समजा हजार रुपयाचा फरक पडत असेल तर तो मग आपल्या व्यापाऱ्या आणि त्या व्यापाऱ्याच्या स्वतःच्या स्वतःच्या अडचणीचा प्रश्न आहे तो. मिर मिरजगावला भाव जास्त मिळतो याचा अर्थ मग व्यापारी आपले कुठेतरी कमी पडतात असं त्याचा अर्थ होतो. त्याच्यासाठी आम्ही मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन बोलू शकतो आणि बोलणार आहे.
बापू, तालुक्यातला मोठा नेता पवार साहेबांच्या संपर्कात असल्याची सूत्राकडून माहिती मिळते.
नाही, त्याबद्दल मला काही सांगता नाही येणार, माहिती नाही.
आपण आपण गेल्या तीस दिवसा तीस वर्षापासून शरद पवार साहेबांसोबत इमानी इतबाराने काम करत आहात. आपणाला जर तुतारीच्या निवडणुकीवर आपल्याला जर उमेदवारी मिळाली तर आपलं व्हिजन कसं राहील?
नाही, माझं मी सांगितलं नाही, माझं विकासाचं व्हिजन असणार आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यापासून तर आमचे लाडके भाऊ, लाडक्या बहिणी, तुमचे स्थानिक जो भौतिक विकास आहे त्याच्यावरती जास्त जोर असेल, जेणेकरून माझा शेतकरी हा समृद्ध, सुखी आणि समृद्धी कसा होईल. आता पवार साहेबांच्या बारामतीत जो विकास झाला ते मॉडेल पाहून आम्ही तसा विकास करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू ना.
समस्त गावकरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हा, आपण काय नाव आपलं?
या दिवसात
आज आपल्या गावात बापूसाहेब डोके आलेले आहेत, काय सांगणार?
फार फार दिवसापासून आमची इच्छा होती की आपल्या या रोडच्या भागातल्या कुठल्या तरी एखाद्या याला उमेदवारी मिळावी आणि जर उमेदवारी मिळाली तर आपल्या भागाचा निश्चितपणे काहीतरी कायापालट केल्याशिवाय ते राहणार नाहीत, अशा प्रकारचा मनोदय आम्हाला सगळ्या गावकऱ्यांना वाटतोय.
बापूसाहेब जे आपल्याकडे आलेत, गावाच्या वतीने निश्चित त्यांना जर तिकीट मिळालं तर आम्ही साथ देऊ. त्यांना एवढीच विनंती करू का शेतकऱ्याच्या अडीअडचणी असत्यान त्या बापूसाहेबांनी दूर करावात, कारण आम्ही सगळे त्रस्त झालेलो आहोत. आम्हाला गोळ्या औषधाला जी एस टी आहेच, मैतीच्या कपड्याला जी एस टी आहेच, लोखंडाला आहे, ट्रॅक्टरच्या याला आहेच, कशाला जी एस टी नाही, अशी जी एस टीनेच आम्ही गळून चाललेलो आहोत. एवढीच विनंती करू, तुम्हाला तिकीट मिळालं, तुम्ही जर भविष्यात आमदार झालात तर आमच्या शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं, एवढीच मी बापूसाहेबांना विनंती करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
जिथेच या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे की बापूसाहेब डोके यांच्याशी आपण आता संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं आहे की माझं जे व्हिजन आहे ते विकासाचं व्हिजन आहे. येणाऱ्या काळामध्ये पवार साहेबांनी मला उमेदवारी दिली तर मी नक्कीच संपूर्ण मतदारसंघाचा विकास करेन, असाच या ठिकाणी ठाम विश्वास बापूसाहेब डोके यांनी झुंज मराठीशी बोलताना व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन अमोल घोडकेसह संदीप जाधव, आष्टी, बीड.